पुन्हा एकदा आपलं सगळ्यांचं आजच्या प्रेस स्वागत आपण खरं तर दोनदा भेटतो संगीत महोत्सव आणि प्रिसिजन गप्पा ह्या सांस्कृतिक कार्यक्रमासाठी आपण नेहमी प्रेस कॉन्फरन्स भेटतो आणि त्याला तुमचाही खूप छान पाठिंबा असतो आणि सोलापूरकरांचाही भरभरून प्रतिसाद नेहमीच असतो शैक्षणिक आणि सीएसआरचे खूप उपक्रम चालू असतात पण त्यासाठी आपण अशी वेगळी कधी कॉन्फरन्स घेत नाही आज ही तिसरी वर्षातली आपली म्हणूया की या वर्षात संगीत कॉन्सेप्टची ऑलरेडी झाली गप्पाची येईल एक वेगळा सांस्कृतिकच आपण एक प्रोजेक्ट करतो आहोत नवीन आणि त्यासाठीची आज मुद्दा प्रेस कॉन्फरन्स घेतो आहोत प्रिसिजन वाचन अभियान असा आपण एक नवीन उपक्रम चालू करतो आहोत तो आय एम ए इंडियन मेडिकल असोसिएशनच्या बरोबरीने असणार आहे डॉक्टर किरण सारडा आय एम देखील खूप वाचक आहेत अतिशय चांगले आणि त्यामुळे आम्ही त्यांना कॉन्टॅक्ट केलं होतं की आपण बरोबर करूया का हा वाचन अभियान हा कार्यक्रम दर महिन्याच्या पहिल्या शनिवारी मानस आहे आणि तो आता सहा जुलैला का पहिला कार्यक्रम असणार आहे जो आय एम एच्या हॉलमध्ये असेल सगळ्यांना अर्थातच खुला असणार आहे ह्याच्या मागची भूमिका अशी की शाळेतल्या मुलांना एकतर कोरोनानंतर त्यांचा सगळा अभ्यासक्रम जसा ऑनलाईन झाला तसा पुस्तकं हातात वाचण्याची त्यांची सवय कमी झाली आणि मोबाईलच्या अतिवापरामुळे आपलीही सगळ्यांची खरंतर तर पुस्तकं वाचण्याची सवय कमी कमी होत चाललेली तर पुस्तक हातात घेऊन वाचण्याचा जो काही आनंद आहे ना ती जपणारी खूप थोडी लोक आता शिल्लक आहेत अनेक बुकलाच आहेत सोलापुरात आणि त्या ते, त्यांच्या वतीने हा उपक्रम चालू असतो पण ह्या सगळ्यांना एकत्रित आणून हा काहीतरी कार्य उपक्रम घ्यायची इच्छा झाली तर सगळ्याच बुक क्लब जेवढे आहेत सोलापूरात त्या सगळ्यांच्याच मेंबर्सना आवाहन आहे की आपण ह्या सगळ्या कार्यक्रमाला यावं आणि समस्त सोलापूरकरांना देखील यावं तर शाळेच्या मुलांसाठी जेव्हा मी बोलत होते तर त्यांच्यासाठी आपण एक पासवर्ड नावाचा उपक्रम केली तीन वर्ष घेतो आहे हे चौथं वर्ष आहे पासवर्डचं आपण आठ रुरल येतात आठ शाळातली हजार मुलं आपण निवडली आणि दरवर्षी त्यांना वर्षातून तीन पासवर्डचे अंक दिले जातात पासवर्डचे युनिक फीचर्स अवधानी आनंद अवधानी पुण्याचे ते हा कार्यक्रम खूप ठिकाणी करतात म्हणजे महाराष्ट्रभर अनेक ठिकाणी करतात सोलापुरात आपण त्यांच्याबरोबर करतो आहोत आणि ही हजार मुलांना वेळा वर्षात पुस्तक दिलं जात ते देताना देखील पासवर्ड युनिकचे लोक येतात आणि त्यांना त्यातलं काय वाचायचं खूप इंटरेस्टिंग करून सांगतात आणि ती मुलं ता। ती पुस्तक वाचून त्यातलं काय आवडलं वगैरे निबंध लिहितात त्यामुळे त्यांची वाचनाची आवड नक्की वाढती आहे हे आम्हाला जाणवतंय तीन वर्ष करतो आता उपक्रम आता मोठ्यांसाठी देखील हा जेव्हा उपक्रम घेऊ तर त्यात असा विचार आहे की दर महिन्याला एखादा लेखक किंवा म्हणजे तो सोलापुरातलाही असेल बाहेरचा असेल त्यांना बोलवावं हो त्यांच्या पुस्तकाबद्दल त्यांनी सांगावं हो, लोकांनी ज्यांनी वाचलं असेल तर छानच आहे नाहीतर त्यांना वाचायची इच्छा होईल आणि त्यांच्याबरोबर एक संवाद होईल आणि फक्त नाट फक्त पुस्तक आणि लेखकच असतील असं नाही कविता संग्रह आहेत कवितांचं अभिवाचन असू शकेल पुस्तकांचं अभिवाचन असू शकेल एखादं गाण्याचा देखील कार्यक्रम का होऊ शकेल त्या कवितांवरती तर असे वेगवेगळे पुस्तकाला निगडीत कार्यक्रम का। आपण दर महिन्याला घ्यायचे ठरवतो आपण